श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत दिवाळीनंतर कुंभ राशीच्या जीवनामध्ये होणारे बरेच चांगले परिवर्तन. कुंभ दिवाळीनंतर कुंभ राशीच्या जीवनात अनेक चांगल्या घडामोडी घडणार आहेत. ते कोणत्या घडामोडी घडणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, कुंभ रास कुंभ रास ही राशीचक्रातली अकराव्या नंबरची रास आहे आणि कुंभ राशीचे स्वामी हे शनिग्रह आहेत. मित्रांनो, दसरा दिवाळीनंतर कुंभ राशीच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये बदल घडून येणार आहेत, त्यांचे नशीब बदलणार आहेत आणि जे त्यांनी कष्टाचे दिवस काढले, साडेसात वर्ष साडेसहा वर्ष ज्यांनी जे कष्ट केले, साडेपाच सहा वर्षापासून जे त्यांच्या मनात त्यांना जे दुःख झाले त्या दुःखापासून त्यांची स्वतः सुटका होणार आहे. दिवाळीनंतर कुंभ राशीच्या जीवनामध्ये होणारे बदल. मित्रांनो बघा की कुंभ राशीचे व्यक्ती हे प्रत्येकाला मदत करणारे असतात. समाजामध्ये, मित्रांमध्ये ज्याला मदत लागेल त्या त्यांना मदत करणारे ह्या कुंभ राशीच्या व्यक्ती असतात. अशाच कुंभ राशीच्या व्यक्तींच्या जीवनात चांगले बदल घडून येणार आहेत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जे आपले मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो, हाईप बटन दाबायला विसरू नका. नवीन जे हाईप बटन आलेलं आहे हे सुद्धा तुम्ही दाबायला विसरू नका. जे बटन दाबल्यामुळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त लवकर पोहोचेल, त्यामुळे हाईप बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की येणाऱ्या दिवाळीनंतर कुंभ राशी जीवनामध्ये चांगले परिणाम घडून येणार आहेत. पहिल्यांदा शनी परिवर्तन करत आहे. शनी महाराज हा तुमचा स्वामी ग्रह असल्यामुळे तुमच्या जीवनात चांगले बदल होणार आहेत. त्यातले कोणते बदल होणार आहेत मित्रांनो बघा की नवीन जबाबदारी तुम्हाला मिळणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना दिवाळीनंतर, दसरा दिवाळीनंतर एक चांगली जबाबदारी तुम्हाला मिळू शकते. म्हणजे तुम्ही नोकरीमध्ये असाल, व्यवसायात असाल, कुठल्याही प्रकारच्या क्षेत्रामध्ये तुम्ही जर असाल तर तुम्हाला एक नवीन जबाबदारी तुमचे वरिष्ठ देऊ शकतात, तुमच्या घरातले ज्येष्ठ मंडळी देऊ शकतात किंवा नोकरीमधले वरिष्ठ तुम्हाला एक चांगली जबाबदारी देऊ शकतात. म्हणजेच काय एक नवीन जबाबदारी तुम्हाला चांगली मिळणार आहे. त्यामुळे तुमचे मन कामात गुंतून राहणार आहेत आणि तुम्हाला चांगली एक जबाबदारी मिळणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की कुंभ राशीच्या व्यक्तींना नवीन संधी संधी प्राप्त होणार आहे. जे कुंभ राशीच्या व्यक्ती नवीन संधीच्या शोधत होत्या, नवीन नवीन कामाच्या शोधत होत्या, त्यांना नवीन संधी प्राप्त होणार आहे. मित्रांनो, नोकरीमध्ये असेल, व्यवसायात असेल, तुम्हाला नवीन संधी मिळणार आहे. मित्रांनो, एका संधीची तुम्ही जी वाट पाहत होता ती संधी आता चालून येणार आहे आणि त्या संधीची तुम्ही जी वाट पाहत होता ती संधी आता तुम्हाला दिवाळीनंतर नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्या प्रगतीसाठी आता चांगला मार्ग मिळणार आहे, नवीन दिशा तुम्हाला प्राप्त होणार आहे. नवीन तुमची संधी तुम्हाला मिळाली, नवीन प्रगती तुमची झाली तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण ही जाणवणार नाही. त्यानंतर बघूया मित्रांनो की आर्थिक सुधारणा. तुमच्या येणाऱ्या काळामध्ये आर्थिक सुधारणा तुमच्या आयुष्यात घडणार आहे. म्हणजेच मित्रांनो बघा की काही अडचण तुम्हाला आर्थिक बाबतीत होती, पैशाच्या बाबतीत तुम्हाला अडचण असेल, एखाद्या ठिकाणी तुमचे पैसे अडकले असतील तर ते पैसे निघण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, एखादा व्यवहार तुमचा चालू असेल पण त्या व्यवहारातून तुम्हाला काही नफा मिळत नव्हता, परंतु आता असं होणार नाही. दिवाळीनंतर तुमचे पैशाचा मार्ग हा मोकळा होणार आहे, पैसे येण्याचा मार्ग मोकळा होणार आहे आणि आर्थिक सुधारणा तुमच्या आयुष्यात घडणार आहे. मित्रांनो, अनेक प्रकारचे त्रास तुम्ही सहन केला असेल, अनावश्यक खर्च तुमचा झाला असेल, हॉस्पिटलला झाला असेल, दवाखान्यात तुमचा खर्च होत असेल, नातेवाईकांसाठी तुमचा खर्च झाला असेल, परंतु आता तो परतावा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच काय, तो खर्च कमी होणार आहे. अनावश्यक जो खर्च होत होता तो तुमचा कमी होणार आहे आणि दिवाळीनंतर तुम्हाला आर्थिक प्राप्ती चांगली होणार आहे. अनेक मार्गाने तुम्हाला आर्थिक प्राप्ती होणार आहे. पगार असेल, अनेक व्यवसाय असेल, अनेक तुमचे बाकीचे कामं असतील, त्या कामातून तुम्हाला आर्थिक प्राप्ती होणार आहे. अशा ठिकाणी तुमचे पैसे अडकले असतील पण पैसे कधी मिळेल याची गॅरंटी नव्हती, परंतु आता ते पैसे सुद्धा तुम्हाला शनी महाराजांच्या कृपेमुळे प्राप्त होणार आहे. एखाद्या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केले असेल पण ती इन्व्हेस्टमेंटमधून तुम्हाला परतावा चांगला मिळत नसेल, दिवाळीनंतर मात्र त्यातून परतावा सुद्धा चालू होणार आहे. मित्रांनो, अनेक प्रकारचा फायदा तुमचा कुंभ राशीच्या व्यक्तींचा दिवाळीनंतर होणार आहे. त्यामुळे खचून जाऊ नका, कष्ट चालू ठेवा, प्रयत्न चालू ठेवा. तुमच्या प्रयत्नांना, तुमच्या कष्टाला नक्कीच फळ मिळणार आहे आणि तुम्हाला यश हे नक्कीच मिळणार आहे. अनेक वर्षापासून तुम्ही ज्या यशाच्या शोधत होता ते यश तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि तुम्हाला नक्कीच त्याची फलप्राप्तीही होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की काही बाबतीत तुमचे नाते तणावग्रस्त झाले असेल, अनेक बाबतीत तुमच्या कुटुंबामध्ये तणाव झाला असेल, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या मित्रमंडळीमध्ये तुमच्या जर एखाद्याशी पटत नसेल, परंतु ते नाते आता सुधारणार आहे. तुमच्या नात्यापासून तणाव हा तुमचा सुधारणार आहे. अनेक प्रकारच्या जे नाते आहेत ते तुमचे नाते एकत्र चांगले होणार आहे आणि तुमचा चांगला संवाद त्यांच्याशी होणार आहे. मित्रांनो, नातेवाईकांशी तुमचा संवाद तुटलेला असेल तो संवाद तुमचा चांगला होणार आहे. तुमचा तुमच्या परिवारातील व्यक्तींशी संवाद तुटलेला असेल तर तो संवाद तुमचा चांगला होणार आहे. म्हणजेच मित्रांनो बघा की अनेक प्रकारचे नाते तुमचे तुटलेले असतील तर त्या नात्यामध्ये संवाद चांगला होऊन तुमचे नाते हे अतिशय चांगले राहणार आहे. मित्रांनो, येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. कुटुंबातील व्यक्तींमध्ये तुमच्या आनंदाचे दिवस असणार आहे, कुटुंबाच्या व्यक्तींमध्ये आनंदाचं वातावरण असणार आहे, तुमच्या मित्रमंडळीमध्ये वातावरणाचं वातावरण असणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, एकंदरीत तुम्ही आनंदी तर सगळं आनंदी, तुम्ही दुःखी तर सगळे दुःखी, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही आनंदात असणार आहात. दिवाळीनंतर तुमचा आनंद हा अतिशय वाढत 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 जाणार आहे. साडेसातीची पण उतरती उतरती साडेसाती असल्यामुळे साडेसाती सुद्धा तुम्हाला आता भीती राहणार नाही आणि साडेसातीमधनं सुद्धा तुम्हाला आता आराम मिळणार आहे. त्यानंतर मग मित्रांनो बघा की गुरुग्रहाचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद येणाऱ्या काळामध्ये प्राप्त होणार आहे. गुरुग्रहाचे परिवर्तन असल्यामुळे, गुरुग्रहाच्या चांगल्या परिवर्तनामुळे तुम्हाला त्यांची साथ लाभणार आहे आणि गुरुग्रहाच्या आशीर्वादामुळे तुम्हाला अनेक बाबतीत फायदा होणार आहे. विद्यार्थी वर्गाला जर विदेशात जायचं असेल, शिक्षणासाठी नवीन उच्च शिक्षणासाठी ॲडमिशन घ्यायचे असेल, त्यांना काही अडचणीत असतील तर त्या अडचणीसुद्धा दूर होऊन त्यांना उच्च शिक्षणाचा मार्ग हा मोकळा होणार आहे. ज्यांना विदेशात काही ना काही कारणासाठी जायचं असेल, प्रवास करण्यासाठी जायचं असेल तर त्यांना प्रवासाचा मार्ग मोकळा होणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळात तुमचा प्रवास घडणार आहे. प्रवासातून तुम्हाला चांगले अनुभव मिळणार आहेत, प्रवासातून तुम्हाला चांगलं शिकायला मिळणार आहे, प्रवासादरम्यान तुमचे नवीन ओळखी होणार आहेत, प्रवासादरम्यान तुमचा फायदा होणार आहे. मित्रांनो, जो तुम्ही प्रवास करणार आहात त्या प्रवासातून तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तुम्ही कुठल्याही कामासाठी प्रवास करा, त्यातून तुम्हाला नवीन आनंद मिळणार आहे, नवीन काहीतरी शिकण्यासारखं मिळणार आहे, नवीन त्यातून तुम्ही चांगलं तरी काहीतरी अचीव करणार आहात. त्यानंतर मित्रांनो बघा की गुरुग्रहाच्या पाठिंबामुळे व्यवसाय जर तुमचा असेल तर व्यवसायात काही अडचणीत असत्या त्या अडचणी तुमच्या दूर होणार आहे, अडचणीतून तुम्ही मार्ग काढणार आहात. व्यवसाय जर भांडवल कम कमी पडत असेल तर ते भांडवलीसुद्धा तुम्ही मार्ग काढणार आहात, भांडवल पुरवठा तुमचा वाढणार आहे आणि व्यवसाय तुमचा चांगला चालणार आहे. गुरुग्रहाच्या आशीर्वादामुळे व्यवसायाची तुम्ही एखादी नवीन सुरुवात देखील दिवाळीनंतर करू शकता. दिवाळीच्या आजूबाजू तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. जो व्यवसाय तुमचा चालत नसेल त्या व्यवसायात तुम्हाला चांगली प्रगती तुमची दिसून येणार आहे. व्यवसायात जर पैसे अडकले असतील, कस्टमरकडे तुमचे पैसे अडकले असतील तर ते पैसेसुद्धा तुम्हाला परत मिळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो बघा की गुरुग्रहाची विशेष कृपा ही तुमच्यावर येणार असल्यामुळे आर्थिक बाबतीत सुद्धा तुम्हाला स्वावलंब प्राप्त होणार आहे. आर्थिक बाबतीत तुमचा चांगले दिवस येणार आहेत. कुठल्याही प्रकारचा कार्य तुम्ही चांगल्या कार्यात सहभागी होणार आहात, चांगलं कार्य तुमच्या हातून घडणार आहे. समाजसेवेत तुम्ही उपयोगी प जाणार आहात, समाजाच्या उपयोगी तुम्ही पडणार आहात, मित्रमंडळाच्या ना मित्रमंडळी नातेवाईक यांच्या उपयोगी तुम्ही पडणार आहात. म्हणजेच काय, तुमच्या हातून समाजसेवा सुद्धा घडणार आहे, तुमच्या कुटुंबाची सेवा घडणार आहे, कुटुंबात पण आनंदाचं वातावरण असणार आहे, कुटुंबासोबत तुम्ही सहलीचा आनंद सुद्धा घेणार आहात. मित्रांनो की व्यापारात सुद्धा तुमची वाढ होणार आहे. म्हणजेच मित्र मित्रांनो गुरुग्रहाच्या आशीर्वादामुळे अनेक प्रकारच्या ज्या अडचणी होत्या त्या अडचणी तुमच्या येणाऱ्या काळात दूर होणार आहेत. मित्रांनो बघा की इतक्या दिवस तुम्ही मेहनत केली असेल त्या मेहनतीला तुमचं फळ लागत नव्हतं. म्हणजेच काय, तुम्ही मेहनत करायचे, प्रयत्न करायचे, कष्ट करायचे, परंतु म्हणावं तसा परतावा तुम्हाला मिळत नव्हता. परंतु येणाऱ्या काळात दिवाळीनंतर गुरुग्रहाच्या आशीर्वादामुळे, शनिग्रहाच्या आशीर्वादामुळे हे दोन्ही ग्रह तुम्हाला चांगले फळ देणार आहेत. त्यांच्या आशीर्वादामुळे तुम्हाला तुमच्या मेहनतीला, तुमच्या प्रयत्नाला, तुमच्या कष्टाला हे यश मिळणार आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या व्यक्तींनी नाराज होण्याचं कुठल्याही प्रकारचं कारण नाही. तुम्ही जर एखादी गोष्ट तुमची नाही झाली तर तुम्ही नाराज होऊ नका, कष्ट करत राहा, प्रयत्न करत राहा, नक्कीच तुम्हाला यश हे मिळणार आहे. मित्रांनो, काही उपाय देखील तुम्हाला करायचे आहेत. ते उपाय म्हणजे तुम्ही दर शनिवारी शनी महाराजांना काळे तीळ व तेल व्हायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हनुमान चालिसाचे वाचन करायचे आहे. हनुमान चालिसाचे वाचन जर तुम्ही केले तर येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, कुंभ राशीचे व्यक्ती अतिशय हळव्या मनाच्या असतात, कोणाला त्या काही बोलून दाखवत नाही, परंतु आपलं दुःख, आपल्या यातना त्या आतल्यात ठेवत असतात. परंतु आता तुम्ही दुःख करायची गरज लागणार नाही. तुम्ही कष्ट करा, तुम्ही प्रयत्न करा, तुमच्या कष्टाला, तुमच्या प्रयत्नाला यश देणारा काळ आता आलेला आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात दुःखी होऊ नका. तुमचे सगळे कामं हे यशस्वी होणार आहे. तुमच्या प्रयत्नाच्या जोरावर, तुमच्या कष्टाच्या जोरावर तुम्ही यशस्वी होणार आहात. येणारा काळ हा तुमचा आणि तुमचाच असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.